रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या वतीनं KUCHAN PRASHALA येथील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना शालेय शूज वाटपाचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित KUCHAN PRASHALA कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण इथं विद्यार्थ्यांना सोलापूर प्रायव्हेट हॉस्पिटल ओनर्स असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय मंथाले यांच्यातर्फे शालेय शूजचं वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या अध्यक्षा धनश्री केळकर या होत्या. यावेळी रोटरी क्लबचे सचिव निलेश फोफलिया, डॉक्टर ज्योती चिडगुपकर, डॉक्टर संजय मंथाले, डॉक्टर निशिकांत म्हस्के, निशिकांत डागा, संतोष कणेकर, विशाल वर्मा, सुनील डागा, ब्रिजकुमार गोयदानी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा.
प्रास्ताविक प्राचार्य युवराज मेटे यांनी केलं. यावेळी spine and spine surgeon doctor Sonali Valsankar यांनी विद्यार्थ्यांना गुड टच आणि बॅड टच कसा ओळखायचा आणि त्याविरुद्ध आवाज कसा उठवायचा याचं प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन केलं.
तुम्हाला चांगलं वाटेल का? नाही. तर अनोळखी लोकांपासून असे स्पर्श तर नाहीच झाले पाहिजे, परंतु ओळखीच्या लोकांपासून सुद्धा नकोसे वाटणाऱ्या स्पर्शांचा आपण नकारच दिला पाहिजे.
त्यानंतर प्रशालेतील पन्नास विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय शूजचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहशिक्षिका माधुरी कुलकर्णी यांनी केलं, तर आभार पर्यवेक्षिका प्रणिता सामल यांनी मानले.